आणि मी भारतीय जनता पार्टीचा सैनिक आहे. माझ्या नेत्यांना माझी ताकद काय हे आम्ही विधानसभेमध्ये दाखवून दिली आहे. ज्या तालुक्यामध्ये लोकसभेला आमच्या विरोधात त्या ठिकाणी 70,000चं लीड होतं, ते तोडून आम्ही 6,000वर निवडणूक आणून ठेवली आमच्या कार्यकर्त्यांनी. त्यामुळे तो तालुका भाजपाच्या विचाराचा आहे. आम्ही लढू, आम्ही संघर्ष करत राहू. आणि मुळात मान खाली या विषयामध्ये मी बोलणार नाही. मुळात ती लाचार प्रवृत्ती आहे, त्या विषयात काय बोलावं.
येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, त्यावेळेस आपण कसं लढाल?
काय चित्र असेल तालुक्यामध्ये?
नाही, माळशिरस तालुक्यामध्ये आम्ही लढणारी माणसं आहेत आणि आम्ही लढत राहू. या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुती म्हणून त्या तालुक्यात पूर्ण ताकदीने आम्ही लढू आणि जशी विधानसभेला कडवी झुंज दिली त्याच पद्धतीने कडवी झुंज देऊ आणि माळशिरस तालुक्यामध्ये जास्तीत जास्त जिल्हा परिषद सदस्य, त्या ठिकाणी पंचायत समिती सदस्य हे जास्तीत जास्त भारतीय जनता पार्टीचे निवडून आणू. माळशिरस पंचायत समितीवर भाजपचा झेंडा 100% फडकू. पण या ठिकाणी येत्या निवडणुकीमध्ये आम्ही सगळे मिळून ताकदीने लढू आणि भाजपच्या सगळ्या कार्यकर्त्याच्या जोरावरती माळशिरस तालुक्यामध्ये एक चांगलं वातावरण आम्ही तयार केलंय. पराभवानंतरही सुद्धा त्या तालुक्यामध्ये तिथल्या कार्यकर्त्यासोबत सुखदुःखामध्ये मी उभा राहून काम करतोय आणि येत्या काळामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आम्ही पार्टीचं त्या ठिकाणी अस्तित्व विधानसभेला सिद्ध केलंय. अस्तित्व नाही तर पार्टीचा जिंकता जिंकता आम्ही थोडक्यात राहिलोय. त्यामुळे येत्या काळामध्ये अधिक ताकदीने लढू.